नमस्कार, मी पूजा मालुसरे, NewsUncut मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. पुणे शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहरात अनेक अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, मंदिरं आहेत, ज्याची म- भव्य असा इतिहास आहे. आता आपण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि आपण पुण्यातील शुक्रवार पेठेतील गुड येथील गुडघेमोडी माता मंदिर या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी अ, अशी आख्यायिका आहे, या मंदिरात जर देवीचं दर्शन घेतलं तर तुमचे जे गुडघ्यांचे आजार आहेत ते सर्व काही दूर होतात, अशी आख्यायिका आहे. आणि हे जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि या या असे असेही म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी या देवीचं दर्शन घेत होते, अशी ही आख्यायिका आहे, असेही म्हटले जाते. आपल्यासोबत काही अ, भाविक आहेत. अ, काकू, किती वर्ष झाले या मंदिरात दर्शनासाठी येत आहे?
नमस्कार, मी खरं तर प्रथमच आले, पण मी पण असाच एक रील बघितला होता की गुडघे माता मंदिर शुक्रवार पेठेत आहे. मी पण ते शोधत शोधत आले आणि अ, खूप छान आहे, छोटंसं मंदिर आहे, प्राचीन आहे. आता बघूया काय देवीला विनंती केली आहे की माझे पाय वगैरे छान ठेव, अ, जे काय दुखडी वगैरे असतात ती बंद कर, असे मी विनंती केलेली आहे. बघूया.
मंदिराची माहिती कुठून भेटेल? को- काय बघून आलात?
अ, नाही, मी असंच रील बघितला होता आणि अ, शुक्रवार पेठेत मंदिर आहे हे माहिती होतं.
हम्म.
ऍक्च्युअल मी इथून रोजच नेहमीच जाते, पण मला हे दिसलं नाही. पण आता आज मी अगदी प्रकर्षाने पाहिलं तर इथे गर्दी पण आहे आणि लोक येतात.
गुडघ्यांच्या समस्यांसाठी म्हणतात ते, तर तुम्ही काय म्हणता?
असं काहीतरी अ, म्हणतात की गुडघ्यांसाठी स्पेसिफिक बोललं जातं इथे आणि लोक येऊन जातात. तर मी आता ह्याचा प्रत्यय घेण्यासाठी आली आहे. धन्यवाद.
अ, काकू, किती वर्ष झाले मंदिरात दर्शनाला येत आहे?
मी ते चार ते पाच वर्ष झाले इथं येते, जाता येता नमस्कार करतच असते, बोलत असते देवीला. त्यामुळे माझे गुडघे आता व्यवस्थित आहेत, पूर्ण बरे आहेत.
म्हणजे जी ही आख्यायिका आहे, गुडघेमोडी म- देवीचं दर्शन घेतलं तर आपले जे गुडघे होतात ते समस्या दूर होतात, ते खरं आहे का?
खरे खरे.
तुम्हाला अनुभव आहे का हा?
स्वतःला मला अनुभव आहे.
किती वर्ष झाले येत आहे?
चार ते पाच वर्ष झाली मी येते इथं.
कुठून आलाय तुम्ही दर्शनाला?
मी वेल्हे तालुक्यातून अ, राजगड मार्गाशनी गावातून आलोय. माझ्या सुनबाईंनी अ, स्वाती शंकर उपाळे यांनी व्हॉट्सअपला मला माहिती व्हॉट्सअपला माहिती पाठवली होती, म्हणून त्या शोधत शोधत स्वारगेटवरून इथपर्यंत आलो. मी पहिल्यांदाच इथं आलो.
काय मागितलं देवाला? कारण की इथे जे आख्यायिका आहे, गुडघ्यांचे आजार इथनं दूर होतात.
हो, इथं आख्या की गुडघ्यांचे आजार बरे होते म्हणून त्यांना स- देवीला मागितलं की माझे गुडघे चांगले कर आणि सुखी ठेवस, बाकी काही नाही.
आपण या ठिकाणी पाहतो एक काका सुद्धा आहे, ते आपल्याला मंदिराचा काही इतिहास सांगणार आहे. काका, अं, जी ही गुडघेमोडी माता मंदिर आहे याचा काय इतिहास आहे, नाव कसं पडलं आणि इतिहास काय?
हे शिवकालीन आहे, म्हणजे शिवाजी महाराज इथे येऊन गेले असे आमचे पूर्वज बी सांगतात. म्हणजे आमचे तीन चार पिढ्या इथल्याच आहेत स्थानिक.
तर त्यांनी सांगितले शिवाजी महाराज इथे येऊन गेले, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पूर्वजांना त्यांनी सांगितलेले आहे, त्यामुळे ते आम्हाला ते आमचे पूर्वजांनी सांगितलं. इथे म्हणले की शिवाजी महाराज इथे येऊन गेले, गुडघ्यांचा त्रास होता, त्यांनी देवीला पाणी अर्पण केलं, ते पाणी ते हे करत होते, लावत होते आणि अशी ती व्याख्या म्हणजे होत गेली, ते वाढत वाढत गेलं ते असं. आणि मग आता जास्त रील जास्त ते ओपन झाल्यामुळं भाविकांची जास्त गर्दी व्हायला लागली आणि लोकांना भरपूर लोकांना अनुभव बी आलाय तसा भरपूर लांब लांब अमरावती, नागपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि आता तर पुण्यातले स्थानिक लोक भरपूर यायला लागले भरपूर. आणि आमची इच्छा आहे अशी स्थानिक लोकांची इथं की हे आपलं इतिहासात या गोष्टीची नोंद हो या देवळाची, अशी आमची इच्छा आहे.
आख्यायिका आहे, इथे जे येतात दर्शन घेतात देवीचं, त्यांचे जे गुडघ्यांचे आजार आहेत ते सगळे दूर होतात, ते खरं आहे का?
हो, बऱ्याच जणांना अनुभव आलाय, बऱ्याच जण अनुभवही सांगतील. तसं आम्ही आता जे येतात त्यांची वहीत नाव लिहून आम्ही ते हे करतो की त्यांना विचारतो की तुमचं काय आहे आणि काय नाही. पण आम्हाला तर बऱ्याच जणांनी सांगितलं की बाबा आम्हाला जरा फरक पडतोय. तसं हे नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर बऱ्याच जणांनी इथं सांगितलं की आम्हाला फरक पडलाय देवीचा असं.
या ठिकाणी आपण पाहतोय जी गुडघेमाडा गुडघेमोडी माता मंदिर आहे, याची एक आख्यायिका आहे की येथील जे द- देवीचं दर्शन घेतात त्यांच्या गुडघ्यांच्या समस्या इथे दूर होतात. हे जे काका आहे त्यांनी सुद्धा सांगितले बऱ्याच लोकांना या गोष्टीचा अनुभव आहे. तसेच हे मंदिर आहे जे असे म्हटले काकांकडनं म्हटले गेले आहे की छत्रपती शिवाजी महाराज येथे दर्शनाला येत होते आणि हे असं तीनशे जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर पूजा मालुसरे, NewsUncut, पुणे.